हाय, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचनमध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आपण नेहमी bataryachi bhaji बनवत असतो, परंतु त्या बटाट्याच्या भाजीला जर का एक मस्त असा ट्विस्ट दिला आणि तीच bataryachi bhaji जर का चमचमीत होणार असेल तर ती bataryachi bhaji कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. आपल्याकडे ज्यावेळी गेस्ट येतात त्यावेळी गेस्टसाठी आपण कधीतरी बटाट्याची सुकी भाजी बनवतो, तर तुम्ही डब्यासाठी गेस्ट येणार असतील तर ह्याच्यासाठी ही भाजी हे एक उत्तम ऑप्शन आहे. इथे मी पॅन मध्ये 3 टेबलस्पून इतकं तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालणार आहे जिरं. जिरं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे हिंग, मिरच्यांचे तुकडे आणि त्याच्यावर घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि आपला कांदा इथे मऊ होईपर्यंत आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. इथे मी मसाला बनवण्यासाठी दही घेतलेला आहे. त्याच्यानंतर दह्यामध्ये घालायची आहे धणेपूड, लाल मिरची पावडर आणि आपल्याला हे सर्व जे आहे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी दही जे आहे हे फेटून झालेलं आहे. दह्यामध्ये कुठल्याही गुठळ्या नाहीयेत आणि ह्याच्यामध्ये दही घेताना आंबट घ्यायचं नाहीये. आता इथे कांदा जो आहे हा मऊ झालेला आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये घालायची आहे आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. आलं लसणाच्या पेस्टचा छान असा सुगंध यायला लागलेला आहे. त्यावेळी त्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे. हळद परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मघाशी आपण दह्याचं जे मिश्रण घोटून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपला दह्याचा मसालाही परतून झालेला आहे, ह्याच्यामधनंही तेल सुटायला लागलेलं आहे. त्यावेळी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो प्युरी. मी टोमॅटो मिक्सरला फिरवून घेतली होती. आता टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हीट जी आहे ती लो टू मीडियम वर ठेवायची आहे. मसाला परतत असताना ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि आपण ग्रेव्ही जी आहे ही शिजवून घेणार आहोत. आपण आता झाकण काढून पाहूया. मसाला जो आहे हा रेडी झालेला आहे. तुम्ही इथे पाहत असाल आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आपल्याला मसाला जो आहे हा व्यवस्थित मीडियम हीटवर भाजून घ्यायचा आहे. आता आपला मसाला जो आहे हा रेडी झालेला आहे. आता मी हा उतरवून साईडला ठेवून देणार आहे.
आता भाजीला आपण फायनल टच देणार आहोत. इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्या पॅन मध्ये मी थोडंसं बटर घेणार आहे. बटर गरम झालं की त्याच्यामध्ये मी कांद्याच्या स्लाइसेस करून घेतलेले आहे, म्हणजे कांदा जो आहे हा असा चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. हीट जी आहे ही हाय ठेवायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे आहेत हे शिमला मिरचीचे स्लाइसेस आहेत. जसा कांदा कापलाय तसं शिमला मिरची कट केलेली आहे. आता आपल्याला हे दोन्ही हाय हीटवर परतून घ्यायचे. आता आपल्याला 2 सेकंद हे हाय हीटवर परतून झालेलं आहे. त्यावेळी मी इथे उकडलेले बटाटे घालणार आहे. बटाट्याच्या फोडी ठेवताना ह्या मोठ्याच ठेवायच्या आहेत, मी एवढ्या मोठ्या ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला मीठ घालायचंय. त्याच्यानंतर घालायचं आहे गरम मसाला, चाट मसाला आणि कसुरी मेथी. हे सगळं आपल्याला हाय हीटवर परतून घ्यायचं आहे. बटरमध्ये सगळ्या भाज्या आणि बटाटा परतल्यावर इतका सुंदर असा सुवास येतोय. आपलं हे परतून झालेलं आहे आणि हे सर्व जिन्नस मी हाय हीटवर परतलेले आहेत. आता मी इथे पुन्हा आपलं ग्रेव्ही ठेवणार आहे. आता इथे मी पुन्हा ग्रेव्ही ठेवलेली आहे. आता ही ग्रेव्ही जी आहे ही आता ड्राय दिसते आणि घट्ट दिसते. आपल्याला ही थोडी पातळ करून घ्यायची. ह्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये आता पाणी घालणार आहे. आता ग्रेव्हीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची, त्याच्यासाठी मी इथे ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे. त्यावेळी मी झाकण काढलेलं आहे आणि एकदा आपल्याला हे स्टर करून घ्यायचं आहे. आणि आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला मगाशी आपण टॉस केलेल्या भाज्या घालणार आहोत. आणि भाजी छान अशी मिक्स करायची आहे. ह्याच्यावर आता झाकण ठेवणार आहे मी आणि याला मस्त अशी वाफ काढून घेणार आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. वाव, आपली मस्त अशी Bhuna Aloo रेसिपी तयार झालेली आहे. एकदम टेम्पटिंग अशी भाजी दिसतीये. ह्याच्यावरती आपल्याला आता वरून कोथिंबीर पेरायची आहे.
आणि हीट जी आहे ही ऑफ करायची आहे. आता ही तुम्ही Bhuna Aloo फुलका किंवा पराठा ह्याच्या बरोबर एन्जॉय करू शकता. चवीला एकदम चटपटीत आणि चमचमीत असं आपलं Bhuna Aloo जे आहे हे आता तयार झालेलं आहे आणि ते दिसतानाच इतकं सुंदर दिसतंय आणि आपल्या नेहमीच्या बटाट्याच्या भाजीपेक्षा चवीला वेगळं असं ही भाजी जी आहे ही भन्नाट लागते. चटपटीत आणि चटकदार Bhuna Aloo तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता तुम्हाला माहीतच आहे की आपल्या चॅनलवर रेसिपी जी आहे ती आठवड्यातून दोनदा पोस्ट होत आहे, त्याच्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. Thank you.